ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
आदित्य साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
ओला दुष्काळ जाहीर करा करा. हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे,
हम तुम्हारे साथ हैं.
जिल्हा प्रमुख
ओला ओला दुष्काळ जाहीर करा. या महाराष्ट्र शासनाचा, या केंद्र सरकारचा जय भवानी.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत.
कारण हे सरकार जो निर्माण झालंय ते गद्दारीतनं निर्माण झालंय. मग त्याच्यामुळं ह्या सरकारकडून शेतकऱ्यासाठी आणि जनतेसाठी काही अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. सन्माननीय पक्षप्रमुख ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राला सरसकट दोन लाखाची कर्जमाफी उद्धव साहेबांनी केलेली होती. परंतु ह्या सरकारला सांगणं आहे, जर खरंच तुमच्यामध्ये जर शेतकऱ्यांच्या हिताचा तुम्ही विचार करत असाल तर ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी सरसकट कर्जमाफी केली ते कर्जमाफी तुम्ही करा आणि शेतकऱ्यांना जे आता पूरग्रस्तामुळे जे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना भरीव मदत तुम्ही द्या, अन्यथा shivsena उद्धव साहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही मोठं जनआंदोलन उभा करू.
सरकारपर्यंत पोहोचत नाही यासाठी आम्ही हंबरडा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आणि सोलापुरामध्ये सुद्धा shivsena पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशान्वये आज एकाच वेळी एकाच दिवशी संपूर्ण राज्यभरात हे निदर्शनं आंदोलनं होणार आहेत. आणि सोलापुरात सुद्धा आज मी स्वतः माझ्या समवेत संतोष पाटील जिल्हा प्रमुख, अजय दासरी जिल्हा प्रमुख, आमचे सगळे उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या आमच्या सगळ्या पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून आज आम्ही निदर्शनं करतोय. आज शेतकऱ्यांच्यासाठी आज अक्षरशः दिवाळी तोंडावर आली आहे, पण शेतकऱ्यांचं दिवाळं निघालंय. आज सरकारला जाग येत नाहीये. आज एकतरी पन्नास हजारची मदत सुद्धा सरकार सरसकट देत नाहीये. तुम्हाला पंचनामे जे काय करायचे, पाण्यात अरे पिकं दिसतायत आणि तुम्ही पंचनाम्याचं नाटक काय करताय? हे नाटकं बंद करा आणि ताबडतोब शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार हेक्टरी अनुदान जाहीर करा. आज शेतकरी कर्जमाफीच्या ह्याच्यात संपूर्ण कर्जमाफी आज त्यांनी आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्या आल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू. तर माझं हे आज सरकारला म्हणणं आहे की तुम्ही लगेच कर्जमाफी करा, तात्काळ तुमची कर्जमाफी सरकारने केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे.
त्यांना आपला हंबरडा ऐकू जाणार नाही. आपण त्यांच्या कानाखाली आवाज काढल्याशिवाय हे सरकार जागे होणार नाही. आज आपण पाहतोय बिहारमध्ये निवडणूक आहेत, प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये दहा दहा हजार पाठवायला लागले, परंतु इथला शेतकरी टाव फोडत असताना सरकारला आमच्या शेतकऱ्याची दया येत नाही. त्यामुळं माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये या भाजप सरकारला, या तीन तिघाडी सरकारला घरचा रस्ता दाखवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या आदेशाने या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या बाजूला आंदोलन करण्यासाठी हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हंबरडा मोर्चा हंबरडा जे हंबरडा शेतकऱ्याच्या माध्यमातून shivsena पदाधिकारी आमच्या या मोर्चामध्ये उपस्थित असलेले उप उपनेत्या महिला कार्यालयासमोर निदर्शनच आपले चालू आहे की ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ, ओला दुष्काळ पडलेला आहे. म्हणून महाराष्ट्र शासनानं आमची मागणी होती की या जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, परंतु मुख्यमंत्री ओला दुष्काळ जाहीर न करता थातूर मातूर त्यांनी एक मदत जाहीर केलेली आहे, पण ती मदत आम्हाला मान्य नाही आहे. जास्तीत जास्त हेक्टरी पन्नास हजार आम्हाला शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. पाणी गेल्यामुळे विद्यार्थ्यांचे सर्व दप्तर वाहून गेलेले आहेत. असला मोठा आपला हिंदूचा मोठा सण होता दसरा सण, त्या दसरा सणात सुद्धा सोलापूर शहरामध्ये सुद्धा अनेक घरं बाधित झालेले आहेत. परंतु कुठलीही मदत या शेतकऱ्यांसाठी या महाराष्ट्र शासनाने आजच आठ तारीख नऊ तारीख या महाराष्ट्रामध्ये देशाचे पंतप्रधान येत आहेत. फक्त उद्घाटन करणे, महिला जवळजवळ इलेक्शन बिहारमध्ये दहा दहा हजार टाकणे, याच्याशिवाय पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी कुठलं काम केलेलं आहे. परंतु या महाराष्ट्र शासनाच्या विरोधात, या केंद्राच्या विरोधात आम्ही निदर्शनं करणार आहोत. परंतु या सोलापूर जिल्ह्यातील पालकमंत्री फक्त येणे, काय कुठल्या तरी हॉटेलमध्ये जेवण करून जाणे असाच एवढा प्रकार चालू आहे. कुठलाही पंचनामा केलेला नाही, पण आमची मागणी आहे सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत दिलं पाहिजे आहे. परंतु अनेक लोक स्टंटबाजी करतात. शिंदे गटाचे काही महिला, साहेब आम्ही किट आणलाय, किट आणलाय, आणि तीन हजार लोक गावामध्ये दोनशे किट आणून स्टंटबाजी करता. परंतु या शेतकऱ्यांचं तुम्ही थट्टा करू नका, मदत करू नका, पण थट्टा करू नका. पण shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची होती ना, या महाराष्ट्रातील या भाजपला, या भाजपच्या सर्व मंत्र्याला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.